दिवंगत खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांना श्री श्री परमपूज्य सद्गुरू नराशा महाराज यांची सांत्वन भेट. नांदेड जिल्ह्याचे दिवंगत खासदार कैलासवासी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांना श्री श्री परमपूज्य सद्गुरू नराशा महाराज लघु आळंदी येवतीकर यांनी भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी केशवराव पाटील चव्हाण, हनुमंतराव पाटील चव्हाण, श्रीधर पाटील चव्हाण, पंकज पाटील चव्हाण, कैलास पाटील चव्हाण, गणेश पाटील चव्हाण, माधव होळकर, प्रदीप सावकार देमेवार, रमेश सावकार चिद्रावार, चेअरमन प्रदीप पाटील कल्याण, राजेश पाटील मोकासदरा आदींची उपस्थिती होती. निळकंठ जाधवसह Mind Light media.